नमस्कार, जे एम जीच्या सहा सप्टेंबरच्या म्हणजेच आजच्या भागात आपण पाहणार आहोत अंतरा आणि श्वेता मल्हारच्या घरून आलेले आहेत. अंतरा म्हणते, चला आता वाट मोकळी करा, मला जायचं आहे, खूप कंटाळा आला आहे. तेव्हा मामी म्हणते, अंतरा आता जे विचारेल ते खरं सांगायचं, त्याचबरोबर सगळ्या प्रश्नांची उत्तरं खरी द्यायची. त्यावेळेस अंतरा म्हणते, हां विचार मामी, काय तुझ्या मनात शंका असतील तर विचार. मामी म्हणते, आता सांग की तुझा ड्रेस कशाने फाटला होता. मग अंतरा विचार करायला लागते. आता अंतरा आणि मल्हारने तर ठरवलेलं आहे कोणालाही काहीही सांगायचं नाही, कारण आई खूप टेन्शन घेईल याची अंतराला काळजी वाटते. अंतरा म्हणते, अगं तायडीच्या कॉलेजमध्ये भिंतीला एक खिळा होता, त्यात अडकला आणि मग माझा ड्रेस फाटला. श्वेता पण अंतराकडे पाहत असते. मामी आणि श्वेताचं काही समाधान झालेलं नसते. अंतरा मग तिथून निघून जाते. मग इकडं श्वेता पण अंतराकडे रागाने बघते आणि तीही आतमध्ये निघून जाते. त्यानंतर मामीच्या डोक्यात विचार चालू असतो, नक्की हिनं काय सांगितलेलं आहे, काय झालं असेल, कारण खिळ्याला अडकून ड्रेस असा फाटत नाही अशी शंका मामी आणि श्वेताच्या मनात आलेली असते. मग मामी आणि अंतराची आई मामाजवळ असतात. मामा म्हणता मामा म्हणतो की आता तू काळजी करू नकोस, आता सगळं नीट होईल. त्या त्यानंतर मामी आणि अंतराची आई एकमेकींकडे पाहतात. तेव्हा मामा म्हणतो, आता जेवणाचं तेवढं बघा, भूक लागलेली आहे. मग अंतराची आई किचनमध्ये जाते, तर मामी इकडं श्वेताकडे येते. तर मेघचे कंटिन्यू फोन आलेले असतात, म्हणून चित श्वेता खूप वैतागलेली असते. मामी म्हणते, आता मला सांग काय झालेलं आहे ते डिटेलमध्ये. तेव्हा श्वेता म्हणते, आता काही विचारू नकोस, आधीच माझं डोकं खूप फिरलेलं आहे, तू जर काय बोललीस तर अजून त्याचा त्रास वाढेल माझा. त्यावेळेस मामी तिच्याकडे म्हणते, अगं तू काय सांगितलं तर तुला कळेल ना, तिथे गेल्यावर काय झालं, अंतराने काय सांगितलं आणि तुला आत्ता अंतराने जे कारण सांगितलं ते पटलंय का? तेव्हा श्वेता म्हणते, एवढा मोठा घोळ घालून ठेवलाय, निस्तरता निस्तरता नाकी नवे लागलेत आणि ह्या मेघला तर जराही दम निघत नाही आहे. मामी म्हणते, आता भेटताना जरा विचार करून भेट. इकडं इकडे चित्रा लॅपटॉपवरती श्वेताचं सोशल मीडियाचं जे अकाउंट आहे ते काढून बसलेले असते आणि तिला एक फोटो दिसतो. त्या फोटोमध्ये तिला मेघ दिसतो. मग तिला आठवतं मंदिरात मेघ आणि श्वेता एकमेकांना भेटलेले. ती तो तिला क्षण आठवतो, श्वेताने मेघला मिठी मारलेला. मग चित्राच्या डोक्यात प्लॅन चालू होतो. तेवढ्यात सुधाकर येतो आणि म्हणतो, काय झालं श्वे चित्रा डार्लिंग? तेव्हा चित्रा म्हणते, आता बघ खरी मज्जा येणार आहे. हा बघ, हा तोच मुलगा आहे मंदिरात ज्याला मी श्वेताबरोबर पाहिलं होतं. तेव्हा सुधा काका चित्राला म्हणतो, नक्की नाव काय आहे याचं, आपण टाकायचा का त्याचा फोटो व्हायरल करून? चित्रा म्हणते, आता त्यांना विचार करायला संधीच द्यायची नाही, आता आपणच त्याच्यापर्यंत पोचायचं आणि त्याला या सगळ्यांच्या समोर हजर करायचं. आणि मग आता त्याचं नाव एम के ड्रीमर असं आहे हे यांना कळलेलं आहे. इकडं इकडे अंतरा रिक्षात येऊन बसलेली असते. तिच्या डोळ्यातून पाणी येत असते. तिला तो क्षण आठवत असतो. हॉटेलमध्ये बसल्यानंतर ती दोन टवाळकी मुलं म्हणलेली असतात, मग काय चालवायची का रिक्षा, मीटर चालू होईल ना, प परवडेल ना भाडं भाडं हिला, असं ते बोललेले शब्द असतात ते अंतराला आठवत असतात. त्याचबरोबर त्या चौघांनी अंतराचं तोंड दाबून तिला तिथून नेलेलं असतं हेही तिला आठवत असते.
ती रडत असते. तिने हा क्षण कोणालाही सांगितलेला नसतो. तेवढ्यात तिच्या मोबाईलवरती मल्हारचा फोन येतो. ती म्हणते, मल्हार सरांचा फोन आता का आला असेल? मग अंतरा फोन उचलते आणि म्हणते, अहो तायडीचा फोन लागत नाही आहे का? मी देऊ का तिला फोन? तेव्हा मल्हार म्हणतो की नाही नाही, मला तुझ्याशीच बोलायचं होतं. कशी आहेस तू? अंतरा म्हणते ठीक आहे. हो, ठीकच असणार ना, कारण मल्हार म्हणतो की मला माहिती आहे की झालेला प्रसंग तू कोणालाही सांगितला नसेल, काळजी वाटत होती म्हणून तुला मी फोन केलेला आहे. मग अंतरा बोलत रा असते तेव्हा अंतरा म्हणते की तुम्हीच म्हणाला होता ना मी फायटर आहे, तर मी फायटर आहे आता. आणि त्यानंतर त्या अंतराच्या डोळ्यातून पाणी येत असते. मग मल्हार तिला समजवत असतो की आयुष्यात असंच असते, सुखदुःख आली तरच आयुष्य चांगलं घडतं. आणि विचार कर, एखादं कापड विणतानाही आडवे उभे धागे घातल्याशिवाय कापड तयार होत नाही. आणि अंतरा मल्हारशी बोलत असतो, तिला समजून सांगत असतो वाईट गोष्टी सोडून द्यायच्या असतात, विसरायच्या असतात आणि चांगल्या गोष्टींचा विचार करायचा. मग अंतरा हसायला लागते. तेवढ्यात मग ते फोन ठेवतात. त्यानंतर अंतराची आई येते आणि म्हणते तू कोणाशी बोलतेस? तेव्हा अंतरा म्हणते अगं मल्हार सरांचा फोन आलेला होता, तायडी झोपली असेल ना, तिचा फोन लागत नव्हता ना म्हणून केलेला होता. मग आई म्हणते हो, आत्ताच दोन घास खाऊन ती झोपली आहे. त्यानंतर आई अंतराला समजवते, तिची थोडी चिडचिड होते, तू तिला समजून घे थोडे दिवस, आता लग्न जवळ आले. हा तुला सांगायचं राहिलं, सुहासिनी ताईंचा फोन आलेला होता, उद्यापासून खरेदीला सुरुवात करायची म्हणतात. इकडे दुसऱ्या दिवशी चित्रा आणि सुधाकर बाहेर गेलेले असतात. चित्रा मोबाईलवरती मेघचा फोटो पाहत असते आणि तिच्या डोक्यात चालू असते. तेवढ्यात तिथे सुधाकर येतो आणि म्हणतो चला मॅडम. तेव्हा चित्रा म्हणते की जायचंच आहे आणि सुधाकर थोडी तिची टिंगल करतो, पण चित्रा चिडलेली असते. त्यानंतर त्यांच्या डोक्यात विचार चालू असतो की त्याला आता शोधायचा कसा. मग त्यानंतर सुधाकर चित्राच्या हातातून मोबाईल घेतो आणि बघतो, कारण त्याला समोर तोच मुलगा दिसत असतो. तो चित्राला सांगतो ते बघ ते बघ, तिथं समोर तोच आहे, आपलं सावज आता आपल्याला मिळालेलं आहे. तिकडे मेघ फोनवर बोलत असतो, अरे ते घेऊन जा ना नोट्स तू येऊन पेपर्स, कारण मला वेळ नाही आहे, मी इथं आलो आहे, बाईक खूप लांब लावलेली आहे. आणि इकडं चित्रा आणि सुधाकरचा प्लॅन चालू झालेला असतो. मग चित्रा ही फिरून बघते तर तिच्या डोक्यात येतं की हां हां तोच मुलगा आहे. मग ते दोघंजण आता त्याच्याकडे जायला लागतात, पण यांना खूप आनंद झालेला असतो, आता आपल्याला सापडलेला आहे हा मुलगा, तर आपण याला आता शोधून हे करायचा. आणि तेवढ्यात ते परत फिरून बघतात तर तिथून मेघ गायब झालेला असतो. त्यांना काहीच कळत नाही की हा मुलगा गेला कुठं. तर मेघवर फोन मेघ फोनवर बोलत बोलत तिथं त्याच्या मित्राच्या सांगितलेल्या ॲड्रेसला जायला निघालेला असतो. मग त्याच्या मागं चित्रा आणि सुधाकर त्याला शोधत जातात. त्यांच्या लक्षातच येत नाही की हा कुठं जा गेलेला आहे. परत त्यांची चुकामुक होते. मेघ एका साईडला जातो आणि हे दोघं दुसऱ्या साईडला जातात. ते परत शोधत त्याच्या मागे जातात. तर त्यांचा असा लपंडाव खेळ चालू झालेला असतो, कारण मेघ एकीकडे जातोय आणि हे दोघं दुसरीकडे जातात. हे सुरूच झालेलं असतंय. त्यानंतर मग अचानक धावत चित्रा आणि सुधाकर एका रिक्षाला आडवे येतात. तर रिक्षावाल्याला ते म्हणतात, अरे कळत नाही का तुला रस्त्यावर कशी गाडी चालवतोयस? तेव्हा त्यांचं लक्ष जातं तर रिक्षामध्ये असते अंतरा. मग चित्रा म्हणते, हां तू काय आम्हाला ठोकायलाच आलेली आहेस का इथं? आणि सुधाकर पण तिला बोलत असतो. अंतरा म्हणते, माझी काही चूक आहे? मी काहीच केलेलं नाही आहे, तुम्हाला कळत नाही आहे का? हा रस्ता आहे आणि रस्त्यावरती गर्दीही असतेच, तुम्ही बघून चालायचं होतं ना, असं वेडासारखं गावराबावरा होऊन का पळत आहात तुम्ही? मग अंतराने तसं बोलल्यानंतर चित्राला राग येतो. हां तू अशीच करणार आहे. सुधाकर पण म्हणतो, तू काय आम्हाला मारणार होतीस का? सुधाकर म्हणतो, इथला ट्रॅफिक इन्स्पेक्टर माझ्या ओळखीचा आहे, त्याच्याकडनं तुझं लायसन रद्द करेल. तेव्हा अंतरा म्हणते, रितसर परवाना घेतलेला आहे ट्रायल देऊन, असं काय मोठ्या माणसांचा वशिला लावून घेतलेला नाही आहे. आणि त्यानंतर अंतराचं लक्ष वरती असलेल्या सी सी टी व्हीकडे जाते. म्हणते चला आपण आपण खरं खोटं करूयाच, कोणाचं चुकलं आहे ते. मग ती म्हणते बघा वरती सी सी टी व्ही कॅमेऱ्यात सगळंही झालेलं आहे. तेव्हा चित्रा आणि सुधाकर म्हणतात जा जा ठीक आहे. आणि मग तिथून अंतरा निघून जाते. आणि इकडं अंतरा भाडं सोडायला आलेले असते. मग त्या माणसाकडून ती पैसे घेते आणि पैसे मोजत असते. आणि अचानक एक जण येतो आणि अंतराच्या हातातनं पैसे काढून घेतो. अंतरा म्हणते, ए भावा. त्यानंतर ती बघते तर तिथं सावकार आलेला असतो. मग अंतरा रिक्षातून उतरते आणि म्हणते, सावकार तुम्ही? त्यानंतर सावकार तिला म्हणतो की अगं लय मोठी निघालीस की तू, कधी देणार आहेस? लय सांगितलं होतं ना की तुमचे सगळे पैसे मी देईल, तुम्हाला परत घरी येऊ देणार नाही, ती वेळच येणार नाही. आता तर तू एवढी फेमस झाली आहे, तुला काय गरज आहे चिल्लर गोळा करायची? रिक्षाचं काय काम आहे तुझ्याकडे? तू तर त्या मल्हार खानविलकरला कटवलेलं आहे, एवढी मोठी पार्टी कटवली आहे तर काय गरज आहे? बरं मला एक सांग, नक्की लग्न कोणाचं ठरलेलं आहे? तेव्हा अंतरा म्हणते की त्या फोटोशी माझा काही संबंध नाही आहे आणि मल्हार खानविलकर बरोबर पण. त्यानंतर सावकार म्हणतो, लग्न कोणाचं ठरलेलं आहे ते सांग. अंतरा म्हणते, ते तुम्हाला काय करायचं आहे? आणि तो सावकार म्हणतो, मला काय सांगायचं नाही, मला व्याजासहित माझं मुद्दल परत पाहिजे आहे. तेव्हा अंतरा म्हणते की अजून तुम्हाला दिले तुम्ही मला दिलेली मुदत जी आहे ती संपलेली नाही. बरं एक करा ना की तुम्ही मला थोडी मुदत वाढवून द्या ना, तायडीचं लग्न आहे आणि ते झालं की मी तुम्हाला देईल, आता तुम्हाला व्याज देतो. तर तिला सावकार म्हणतो, मला काही सांगायचं नाही, व्याजासहित मला माझं मुद्दल परत पाहिजे, नाहीतर मी त्या लग्नात येऊन राडा घालणार आणि खानविलकरांकडनं पैसे वसूल करणार आहे. असा दम देऊन सावकार तिथून निघून जातो. आणि अंतरा विचार करत असते, आता काय करायचं? आता तुम्हाला काय वाटतंय, अंतराच्या पुढं तर एक मोठं आव्हान आलेलं आहे, आता अंतरा कसं सामोरं जाईल ते कमेंट करून सांगा. अशाच सिरियलच्या अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.